Dolphin enterprises Mumbai आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S three one zero nine Vedant commercial complex, Pokhran road number one, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, दोनशे चौऱ्याण्णव malvan रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, malvan. अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव सदुसष्ट एकसष्ट बावीस बावीस. मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण झालं आणि कोकण विकासाचा एक महत्त्वाचा टप्पा पार पडला. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणानं दळणवळण क्षेत्रात क्रांती घडवून आणली खरी, परंतु यावेळी लाखो झाडांची कत्तल करण्यात आली. परिणामी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची अक्षरशः लाहीलाही होतीये. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणापूर्वी रस्त्याच्या दुतर्फा झाडं होती, त्यामुळे आजूबाजूचं तापमान थंड राहण्यास मदत होत होती. शिवाय प्रवाशांना या झाडांची सावली देखील मिळत होती. परंतु महामार्गाच्या चौपदरीकरणावेळी लाखो झाडांची कत्तल करण्यात आली. परिणामी रस्त्याच्या दुतर्फा मिळणारी झाडांची सावली देखील नाहीशी झाली. उन्हाळ्याच्या कालावधीत रखरखत ऊन आणि तापलेला रस्ता अशा स्थितीत प्रवाशांना प्रवास करावा लागतोय. त्यामुळे प्रवाशांच्या अंगाची अक्षरशः लाही लाही होतीये. शिवाय सनग्लासचा वापर न केल्यास डोळ्यांची देखील जळजळ होतीये. महामार्गाच्या चौपदरीकरणामुळे कोकण विकासाचा एक महत्त्वाचा टप्पा पार पडला खरा, परंतु उन्हाळ्याच्या दिवसात महामार्गावरून प्रवास करताना प्रवाशांना अग्निदिव्य पार करावं लागतंय.
मुंबई गोवा मार्ग हा चौपदरीकरण झाली ही खरी आमच्या कोकणच्या वासियांच्या दृष्टीने खरंच क्रांतीचा विषय ठरला. परंतु जुना जो चौप हायवे होता त्या दोन्ही दुतर्फाला वृक्ष झाडं होती, त्याची वृक्षतोड झाल्यामुळे आता एवढा प्रवाशांना त्रास होतोय की वर सूर्य आग ओकता सूर्य आणि खाली रेत डांबर आणि हे डांबर आणि सिमेंट हा रस्ता जो तापतो त्याच्यामुळे लोकांची प्रवास करताना लाही लाही होते. खरंच ह्या पुढच्या दृष्टीने जर असं होऊ नये तर दुतर्फा झाडं वृक्षाची लागवड करावी, जेणेकरून आणखी काही वर्षांनी तरी लोकांना हा त्रास म्हणजे लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी.
महामार्गाच्या दोन्ही बाजूला झाडं लावल्यास येत्या काही वर्षात उन्हामुळे होणारा त्रास कमी होईल अशी मागणी प्रवाशांकडून केली जाते.
प्रशांत रेवणकर सह चिन्मय घोगळे, kokanshahi, sindhudurg. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.